gurudevdatt shree swami samarth. तुमच्या घरात लक्ष्मी नांदण्यासाठी कधीही पैशाची कमी भासणार नाही, यासाठी यंदाच्या वर्षी 24 मार्च रोजी होळी दहन आहे आणि 25 मार्च रोजी धुलिवंदन आहे. यातील होलिका दहनाच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही या दिवशी काही खास उपाय केले तर नक्कीच वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मी नांदते आणि कधीही पैशाची कमी भासत नाही. तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात, त्याचबरोबर तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. त्याचबरोबर आपल्या घरातील सुखसमृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनात तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बताशा आणि 1 सुपारी अर्पण करावी. तसेच होळीची 11 वेळा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करावे. जर राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य उपाय केले पाहिजेत. त्यानुसार होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्या, त्यात तेल, थोडा गूळ घालून ही नारळाची वाटी जळत्या होळीत टाका. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. धार्मिक मान्यतेनुसार स्वतःला देव मानणाऱ्या हिरण्यकशिपूने होळीच्या दिवशी भक्त प्रल्हादाला जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिकेला ही जबाबदारी देत तिच्या स्वाधीन मुलगा भक्त प्रल्हादाला केले. परंतु देवाची कृपा लाभलेल्या भक्त प्रल्हादाला काहीही न होता स्वतः होलिकेचे दहन होत तिचा अंत झाला होता. तेव्हापासून फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केली जाते आणि या दिवशी रंगाची उधळण करत वाईटावर चांगल्या विचारांचा विजय म्हणून आनंद साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आपणही काही काही छोटे छोटे असे उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनात थोडेफार बदल होतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Indian Marathi Corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.